त्र्यंबकेश्वर यात्रेनिमित्त वाहतुकीत मोठे बदल, कसा असेल पर्यायी मार्ग जाणून घ्या. नमस्कार, मी अमिता गावंडे, कबीर न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये लवकरच संत निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. या यात्रेसाठी लाखो भाविक त्र्यंबक नगरीत दाखल होत असतात. भाविकांची होणारी गर्दी आणि रस्त्याचे सुरू असलेले काम यामुळे वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांनी वाहतूक व्यवस्थेत मोठे बदल केले आहेत. तुम्ही जर तुमच्या खासगी वाहनाने त्र्यंबकेश्वरला जाणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या सूचनेनुसार 13 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजेपासून ते 15 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत हे बदल लागू राहतील. चला पाहूयात नेमके कोणते मार्ग बदललेले आहेत. नाशिककडून त्र्यंबकेश्वरला जाताना आता तुम्हाला थेट मार्गाने जाता येणार नाही. सर्व खासगी वाहने गोवर्धन, गिरणारे, धोंडेगाव, देवरगाव, वाघेरा फाटा, आंबोली फाटा आणि सापगाव मार्गे त्र्यंबकेश्वरला पोहोचतील. तर त्र्यंबकेश्वरकडून नाशिकला परतताना परतीच्या प्रवासासाठी मात्र पूर्वीचाच मार्ग म्हणजेच पेगलवाडी फाटा, खंबाळे, संदीप फाउंडेशन आणि पिंपळगाव बहुला या मार्गाचा वापर करावा लागेल. येथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की हे नियम केवळ खासगी वाहनांसाठी आहेत. ST buses, रुग्णवाहिका आणि शासकीय वाहनांना यातून सवलत देण्यात आली आहे. ते जुन्याच मार्गाने प्रवास करू शकतील. तर भाविक हो, वारीला निघण्यापूर्वी हे नवे मार्ग नक्की लक्षात ठेवा आणि आपला प्रवास सुखकर करा. प्रशासनाला सहकार्य करा. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा Kabeer News Network. चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.